राज्यभरामध्ये होळी सणानंतर धुलिवंदनाची परंपरा ही कायम आहे. नाशिकच्या धुळवडीच्या दिवशी दाजीबा वीर आणि बाशिंगे वीर या दोन वीरांची मिरवणूक हे धुलिवंदनाचं नाशिककरांसाठी खास आकर्षण ठरतं. 300 वर्षाहून अधिक वर्षांची परंपरा असलेल्या वीरांमध्ये रविवार कारंजा येथून चांदीचा मुखवटा घातलेला यशोजी वीर महाराज यांची मिरवणूक निघते, तर जुने नाशिक बुधवार पेठ येथून नवसाला पावणाऱ्या बाशिंगे दाजीबा वीर यांची मिरवणूक निघते. नाशिकमधून निघणाऱ्या या मिरवणुकीत नाशिककर मोठ्या जल्लोषात सहभागी होऊन ठिकठिकाणी या वीरांचं औक्षण स्वागत करतात. नवसाला पावणाऱ्या दाजीबा वीराच्या हातात नवसपूर्ती म्हणून लहान मुलं देऊन यथासांग पूजा करत दर्शन घेतात. 14 मार्च रोजी नाशिकमधून निघालेल्या या दोनही वीरांच्या मिरवणुका नाशिककरांसाठी खास आकर्षण ठरल्या. यावेळी नागरिकांनी पारंपरिक नृत्याच्या तालावर ठेका धरत धुलिवंदनाचा सण साजरा केलाय. आपल्या घरातील वीराची देखील मिरवणूक काढण्याची परंपरा असते. यावेळी लहान मुलांना वेगवेगळी वेशभूषा करून होळीच्या भोवती रिंगण करून फेर घातला जातो. यावेळी लहान मुलांनी छत्रपती शिवाजी महाराज, श्री विठ्ठल तसेच शंभू महादेवाची वेशभूषा करत हातात वीर घेऊन होळीला प्रदक्षिणा घातले. नाशिकमध्ये धुलिवंदनाची परंपरा कायम ठेवत वीर दाजीबा बाशिंगे व यशोजी वीर यांची जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत शेकडो नाशिककरांनी या मिरवणुकीचा आनंद घेतलाय. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, नाशिक.